तर भावांनो, आता रस्त्याने चाललो होतो, भाऊवाले भाऊ म्हणतात पाणी घेऊन टाक. धन्यवाद भाऊ. चालतो.
ठीक आहे.
मी शेगावचा संपूर्ण भारत यात्रा करू आलो गेले 6 महिने.
हा.
आता सध्या जडी जागा भेटली तरी
चल की माझ्या घरी, चल की माझ्या घरी.
नको नको राहू.
अरे म्हणे जवळ इथून 10 किलोमीटर आहे, 6-5 किलोमीटर.
इथून एक 6 किलोमीटर
मस्त रेस्ट कर, सकाळी उठून जा आरामशीर.
तसं करू का?
हा, माझ्या घरी पण कोण नाही, चल की. काय होतं?
जंगलात आपण सध्या आहे, त्या जंगलात बिबटे आहे. हे बा अडी लिहिलेलं बिबट्यापासून सावधान. हे बा माझे मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज रातचा मुक्काम, जो की काल रातचा मुक्काम होता आपला याच पेट्रोल पंपावरती होता. आता सकाळी सकाळी सगळं सामान घेऊन आवरलं. आणि मेन विषय म्हणजे टेंटमध्ये का बरं नाही भेटलो, कारण की त्यांना ते लॉरी काढायची होती, मी तिथं टेंट लावलं होतं त्याच्यामुळे. आणि ते म्हणले की दादा थोडं लवकर आटपा, म्हणून त्याच्यानं आटपता आटपता म्हणजे लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ काढायचा. तर चला जाऊया आता, निघूया. ठीक आहे दादा, येतो मग. आपण पाहून फक्त आणि फक्त एक 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर इथे एक हॉटेल लागली. तर चला आता इथं मिसळपाव घेऊया, कारण की भूक लागली म्हणजे आता इथून खूप लांब जायचं. म्हणलं पहिले काहीतरी खाऊन घेऊ आणि मग पाहू. चला पहिले नाश्ता करून घेतो आता. बॅगेमध्ये चार्जर गिर्जर सगळं चार्जिंग लावून टाकतो सगळे सामान, बाकी तर काही विषय नाही. चला बसूया इथं आता. तर मित्रांनो, आता आपण इथं मिसळपाव घेतला, बघू शकता मस्तपैकी. आणि खरंच आपल्या इकडला नाश्ता एक नंबर. बाकी ते वडे इडली ते तर काही मिळ नव्हता येत. त्याच्यानं मस्त आता मिसळपाव दाबतो. तोंडालाच पाणी आलं भाऊ मिसळपावचं नाव एक नंबर, लय भारी. चला खातो आता थोडा. इथं बसलो होतो, नाश्ता करत होतो. भाऊ आले, भाऊ समोर चहा घेऊन आले होते. भाऊ तिकडे गेले, इन्स्टा ID search केली, परत येऊन इथं बसले. इज्जत आहे भाई. बरं बरं. ते कसं असतं माहिती आहे का, नाव असल्याशिवाय कोणी ओळखत नाही ना, तशी गोष्ट आहे.
ओळखत नाही. हा, बाकी मस्त आहे.
बाकी काही नाही, बाकी सगळे देवाच्या भरोश्यावर आहे.
हा.
चालते मित्रांनो, तर असा विषय असते, खरी ओळख आपली नसते, कोणाची असते तुम्ही सांगा.
<laughs>
कोणाची?
Insta ID.
Insta IDची की आपल्या फॅन फॉलोईंगची?
Fan following.
मग तुम्ही तिथपर्यंत पाहिलं नसते, इथपर्यंत आलं नसते, काही विषय नाही हो.
नाही नाही.
भारी वाटलं भाऊला म्हणून इथपर्यंत आले. चालते मित्रांनो, हर हर महादेव. आता या हॉटेलवरती नाश्ता केला, आता निघतो आपण इथून. कमी जास्त अर्धा तास थांबलो, व्हिडिओ एडिटिंग आटपून घेतली, बाकी तर काही राहिलं नाही. तर चला जाऊया आता इथून.
एक नंबर आपल्याकडचा नाश्ताच एक नंबर खरं. मिसळपाव म्हणजे जबरदस्त पैकी मस्तपैकी भूकच झाली, असं वाटत नाही आता की काही जेवायची इच्छा आहे म्हणून. मस्तपैकी नाश्ता वगैरे केला, आता निघतो इथून. आता रत्नागिरी कमी जास्त काही 120-150 किलोमीटर आहे. तर आज तर रत्नागिरी नाही पोहोचू, पण जिथपर्यंत पोहोचू तिथपर्यंत, कारण की उद्या आपल्याला गणपतीपुळेमध्ये स्टॉप करायला लागेल आणि नंतर निघायला लागेल गणपतीपुळेहून वरच्या साईडनं. तर बघू काय होते तर. चला सरळ आता सीधा जंगलात आपण सध्या आहे, त्या जंगलात बिबटे आहे. हे पहा अडी लिहिलेलं आहे बिबट्यापासून सावधान. हे पहा, हे लोकेशन पहा, हे पहा इथं काय लिहिलं आहे, बिबट्यापासून सावधान, वन विभाग महाराष्ट्राच्या वन विभाग. जाऊ द्या, काय माहीत भेटला तर भेटला, आपण एखादा सेल्फी गिल्फी काढू मग त्यासोबत. चला समोर. हो त्याला पण सांगू आपण बुलढाणा जिल्ह्या म्हणल्यावर. तर चला तर मित्रांनो, विषय आता आपण भेटतो नाही कशाले, हे बिबट्याला कायचं काही भेटतो आपण. चला पाहून घेऊ कसं काय रस्ता आहे. तर हाय म्हणतात घाट, म्हणजे मागे लिहिलं होतं एका ठिकाणी घाट प्रारंभ सुरू. मित्रांनो गेल्या आता हा पुरा 2 किलोमीटर, 2 ते 3 किलोमीटर चढ होता डेंजर पैकी. हा खतरनाक चढ आपण पार केला आणि डेंजर अवस्था झाली, खरं सांगतो शपथ. खूप जास्त म्हणजे घाम घाम सगळा शरीरात. सध्या मला माझ्या कपड्याचंही ओझं होऊ राहिलं, एवढी डेंजर कथा आहे, कारण की पूर्ण घामाने भिजून गेले. चला आता सध्या पॉवर बँक हे सगळं सगळं बरोबर ठेवून देतो आणि तिथून थोडं आता परत ढकलायची आहे समोर सायकलच. देव आपली खूप परीक्षा घेतो हो, काय माहिती देवानं मला परीक्षेसाठीच गेलाय का बघतो खाली. फक्त परीक्षा झाल्यावर डायरेक्ट वर नको घेऊन घेतो ना बाबा देवा. चला हे बॅग आता अडी लावली, पहिले पाणी पितो आणि नंतर समोर जाऊया. अरे बाप रे बाप भावांनो, अशी काहीतरी गोष्ट आहे, लय डेंजर जबरदस्त घाट आहे, शपथ सांगतो लय हे आहे. म्हणजे घाट म्हणजे चढ चढ वाटच अशात की विचारू नका. चला जाऊया आता, थोडंसं बसतो सायकलवर. गणपती तर भावांनो, तडी काहीतरी पडलेलं आहे गळ्यात, थांबा 2 मिनिट तेवढं उचलून टाकू आपण. तर विषय असा आहे की तडी काहीतरी पडलेलं आहे ते, आणि ते लाकडाचं आहे भावांनो. ते जर याच्यावरून कोणाची गाडी गेली असती तर घोर झाला असता, कारण की एखादा पडलं असतं त्याच्याहून, त्याच्यावरून एखादं पडलं असतं भावांनो, बरं नसतं झालं. आणि जर कोणी पडलं असतं, कोणाला दुखापत झाली असती, बरोबर गोष्ट नव्हती ते. कारण की जाऊ दे आता काय, आपल्या ज्यानं कोणाची मदत नसती होत ना, कमी जास्त तर कोणाचं चांगलं जरी पाहत जा, बस एवढंच माय हे आहे. कारण की खरं एखादं स्पीडमध्ये येते, कारण की टर्निंगवर होतं, टू व्हीलरवाला फोर व्हीलरवाला अनबॅलन्स होईन गाडी, योगायोग त्याच्यामुळे आपल्याला दिसलं, आपण उचलून बाजूला टाकू. तर चला आता मस्तपैकी एक रोड लागलेला आहे आणि या रोडावरती आपला संघर्ष, जे की दत्ते असा उभं राहून राहून पायडल मारते, गण गण गण्या गणपती. चला बापा रे, देवा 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 देवा, पायडल मारून सुद्धा सायकल चालून नाही राहिली. हे बा कशी चालेल सायकल, घाट किती डेंजर आहे, चढ लागला बाबू. गेअर तर नाही आपल्या सायकलला की आपण गेअर चेंज करशील. मार पायडल चाल पुढे, मार पायडल दत्त्या चाल पुढे, मार पायडल दत्त्या चाल पुढे, चाल पुढे, मार पायडल, मार पायडल, चाल पुढे, चाल पुढे, मार पायडल. हा हो हा, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा. हा भावांनो जबरदस्त घाट लागला. या घाटात आपण सायकलची मस्त पायडल मारू राहिलो, ते पण उभं राहून, कधी बसून. हा सोपं नाही, लय डेंजर. तुम्हाला वाटते मजा येते, खरंच लय मजा येते, कारण की एवढ्या संघर्षाच्या बाद असे नजारे, जसे की नजारे कसे तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा असे घाट आहे ते की मी उभं राहून याच्यात सायकल चालू राहिलो.
वा, डेंजर भाऊ. हा, जोर लगा के हैशा. नो, या बुलेटवाल्या भाऊचं काय झालं आता काय माहिती, काही अटकलं वाटते. काय झालं दादा? काय झालं म्हटलं?
नाही, हे लूज झालं.
लूज झालंय का? ते पाहिजे सायलेन्सर सेट करा. कोणता पाना लागेल त्याला?
आता माहिती नाही, ते झाडा पाना लागेल. आहे का तुमच्याकडे पाना कुठलं?
हे काय माझ्याकडे म्हणून विचार. नाही नाही नाही, एवढा नाही दादा, नाही लय मोठं आहे.
नाही लागेल ना? हा, आपण
माझ्या खालून ते चेक करायला लागेल सायलेन्सर.
हा हा.
चालते मग, येतो दादा.
हा, चालेल चालेल.
तर भावांनो, मला वाटलं म्हटलं काही जर अडचण आली तर आपल्यामुळे आपल्याला जेवढे पाणी आहेत तेवढ्यातून आपण याची हेल्प करू. पण विषय असा झाला की आपल्या सुद्धा पाना नव्हता जो की त्यांना लागेल, तो खूप मोठा होता. तर जाऊ द्या म्हटलं, काही विषय नाही. पण त्यांनी आपल्याला thank you म्हणलं, आपण रिप्लाय विप्लाय नाही दिला, कारण की आपली जर मदत झालीच नाही, थँक्यूचा रिप्लाय काय देता. असो, जाऊ द्या. चला मित्र हो, मस्त उतार लागला आता. ये ऊ हे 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 ला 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 ला, जिंदगी एक सफर है सुहाना, या कल क्या हो किसने जाना. ओये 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 ओ. आरामात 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 गण्या दत्त्या जाशील. हा, चिगडीच्या चिगडीच्या. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
तर भावांनो, आता रस्त्याने चाललो होतो, भाऊवाले भाऊ म्हणतात पाणी घेऊन टाक. धन्यवाद भाऊ.
हं.
चालते.
ठीक आहे.
मी शेगावचा संपूर्ण भारत यात्रा करू आलो.
हा,
गेले 6 महिने झाले आता.
6 महिने.
आतापर्यंत 14 स्टेट कव्हर केले आणि एक देश Nepal पूर्ण फिरलो.
Nepal सायकलवरनच?
हा, सायकलवरनं सगळं.
अरे बा, आता कुठनं आला?
आता मी सध्या आलो कोचीहून, गोवा. गोवा.
आता कुठं चालला?
आता सध्या मुंबई.
मुंबई.
हां, गणपतीपुळे जातो, पहिले रत्नागिरी, गणपतीपुळे, मग मुंबई.
हं. ते गणपतीपुळे किती
एक
162 किलोमीटर आहे तिथून, 162 किलोमीटर आहे.
162. हा का, बरोबर.
हं. ID काय तुमची?
हा, माझी Instagram वर datta mh28.
तर तुम्ही Nepal जाऊन किती दिवस झाला?
Nepal जाऊन आता मला 3-4 महिने झाले.
3-4 महिने झाले.
हां,
गाव कुठलं आपलं?
किती दिवस झाला?
माझं गाव शेगाव, बुलढाणा.
काय म्हणून?
Datta mh28.
तुम्हीच मारा.
हां,
तुला कसं
ठीक आहे.
चालते, ते राहू द्या ना, हे राहू द्या, चालते, येतो.
नाही, ते नाही, आणलं तुमच्यासाठी मी नाही.
आमच्यासाठी आणलं का?
हो हो.
काय बोलता, म्हणजे मागून मला पाहिलं होतं तुम्ही ना युवराल म्हणून.
हो, तुमच्यासाठी आणलं. हो हो.
बरं बरं बरं, धन्यवाद.
हं.
चालते भाऊ, येऊ का?
हां, चला, उन्हात नाही बघा जरा.
हो हो, काही विषयच नाही आता.
गाडी हवेवर गाडी. हो.
येत दादा मग.
हां.
तर भावांनो बघू शकता आपल्या माणसांची एक आपुलकीपणा खरं तर. चला दादा, येतो मग. हा, तर खरंच भावांनो खरं सांगतो, आपलं महाराष्ट्र वेगळंच आहे रे. हर हर महादेव. भावांनो एकदम असा खतरनाक रस्ता लागेला, काय सांगू तुम्हाला, डेंजर पैकी. कधी सायकल लोटत तर कधी चालवत तर कधी ढकलत, कसं तरी कसं तरी करून चालू आलो मी. हा, काय माहित काय देवानं काय परीक्षा लावली आहे घेणं तर. परीक्षा कशी म्हणल्या जाईल दत्ता, हे रस्ते जसे जात डेंजर भाऊ.
चला, आपल्या महाराष्ट्रात आहे आपण आता, तसंच काही टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं. फक्त आणि फक्त रस्ते लय डेंजर आहे भाऊ, खतरनाक रस्ते आहेत आपल्याकडे. अजून तर आपलं सह्याद्री लागायचं राहिलं आपल्याला. सह्याद्री लागल्यावर बी खतरनाक रस्ते लागतील वर तिकडे, कारण की सगळे घाट चढ घाट उतर चढ घाट उतर चढ घाट उतर, याच्याशिवाय दुसरे रस्ते नाही. तर चला आता एक समोर आपल्या एका रत्नापूर म्हणून गाव आहे, त्या रत्नापूर गावातून आपल्याला आतमध्ये वळायचं आहे, जे की रत्नागिरीसाठी वळायचं आहे. तर रत्नागिरी जाऊन आपल्याला रत्नागिरीहून आपल्याला गणपतीपुळे जावं लागते. तर आता एक कमी जास्त 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर ते गाव होतं, एक 9 किलोमीटरच्या, सॉरी 9 किलोमीटरच्या अंतराच्या नंतर ते रत्नापूर हे गाव येईल. तर समोरच रत्नापूर आहे, तर तिथून आपल्याला रत्नागिरीसाठी वळायचं आहे. तर चला जाऊया आता. डेंजर उंच पुराला भाऊ इकडे, खरं सांगतो लय खतरनाक. तर चला निघतो.
कुठपर्यंत?
आता संपूर्ण भारत यात्रा करून आलो, गेले 6 महिने झाले.
ओके.
आतापर्यंत Nepal करून आलो आणि 4 राष्ट्र ओलांडलो आपलं, म्हणजे 14 राष्ट्र ओलांडलो, हे 14 राष्ट्र.
हो, हे बघ माझ्याकडून जे आहे ते तुला देतोय. प्लीज मना करू नको, म्हणून मी थांबलो इथं पुढे,
बरं बरं, काही
म्हणून आम्ही थांबलोय.
समजलं?
बरं बरं बरं, हर हर महादेव.
म्हणून मी थांबलो इथे. ओके,
बिंदास, असा प्रवास सुखाचा होऊन बस, एवढं काय ना, आमची सद्गुरूची कृपा.
हो हो, चल चल, हो हो, येतो मग.
आरामात हा.
हा ये.
तर भावांनो बघितलं, असं असतं आपल्या भोळ्या मराठी माणसांचं काम. ते भाऊ म्हणले की माझं 100 रुपयात म्हणले, 100 रुपये घे म्हणले, नाही म्हणू नको, विनंती म्हणते तुले, एवढे घेस. म्हणलं बरं बरं, काही विषय नाही म्हणलं. तर महादेवाचीच कृपा, बाकी काय. चला मित्र हो, आणि एक आजोबा भेटले होते, आजोबांनी सांगलं बाबू जे रत्नापूर आहे रत्नापूर, त्याच्यातून रत्नागिरीला जाशील, रोड चांगला नाही, सांभाळून जातो म्हणले. गावागावातून रोड आहे फक्त, म्हणजे रोड चांगला आहे बांधलेला आहे, फक्त गावागावातून आहे म्हणले, मोठा नाही, मोठा रोड तुला समोर जाऊन लागेल. तर कमी जास्त एक आपल्याला 10 किलोमीटर तर आतमधून जावं लागेल. चला जाऊया, बघू आता पुढे समोर काय होते. आता जसा रोड भेटेल तसा, आता बाकी काय आपल्या हाती तर काही नाही, रस्ता जसा भेटला तसा. तर चला चालत जाऊया, बघू काय होतं.
इकडे अचानक, इकडे आज अचानक.
दादा, हा खालचा रोड रत्नागिरी जायसाठी चांगला आहे का?
अरे खाल्ला रत्नागिरीत नको जाऊ. तुला कसं जायचं आहे मला सांग.
बरं रत्नागिरी
समुद्रमार्गी जायचं आहे की तुला हा सीधा हा कुठे विचारत जावं लागणार नाही तुला.
सरळ जर गेलो तर सरळ कसं जावं लागेल मग?
हा सरळ. हा तू रोड सोडायचा नाही रत्नागिरीला.
तो सरळ रत्नागिरीत जातो.
आमची मीटिंग होती तिकडं मंदिरामध्ये.
हा.
हा, मला सांग किती किलोमीटर हे आहे रे ॲव्हरेज?
काय
एका दिवसाला 120 किलोमीटर.
हा, 21, 120 किलोमीटर.
120.
ॲक्सिलेटर आहे की रनिंगच करत जातो? आलास कुठून तू?
मी आता कमी एक मागे एका जागेवर थांबलो होतो, जागेचं नाव नाही माहिती.
खुद्द गाव कुठला तुझा?
माझं गाव आहे बुलढाणा. मी गेले 6 महिने झाले संपूर्ण भारत यात्रा करून आलो.
बुलढाणा.
आतापर्यंत 14 स्टेट कव्हर करून इथं आलो आणि एक देश Nepal, सगळं फिरून इथपर्यंत आलो. आणि मी काय म्हणतो, एक मिनिट दादा, एक मिनिट येतो ना.
तिथे वायर बघा पडले.
हां, काही विषय नाही. जसं या रस्त्याने न जाता या रस्त्याने जाऊ का वरच्या?
हा, वरच्या रस्त्याने जा. तो हा इकडून गेला तर रानतळा मार्गून तुला समुद्र मार्गी जावं लागेल.
बरोबर.
आणि इथून
आणि हा रस्ता छोटा आहे का मग? म्हणजे असा मोठा रस्ता नाही आहे, असे छोटे छोटे रस्ते आहेत.
सगळे हे जा.
मग छोट्या रस्त्याने जाणं बरोबर नाही राहणार, मग याच रस्त्याने जावं लागेल. बरोबर बरोबर.
अजून किती महिने फिरायचे आहे?
6 महिने.
6 महिने.
तू कुठे तिकडे फिरत नाही?
मी तिकडे नाट्यामध्ये कल गेलो होतो, मी माशासाठी गेलो होतो.
तर भावांनो, विषय असा झाला की हे दादा म्हणले की या रस्त्याने जाऊ नको खालच्या, कारण की खालचा रस्ता बरोबर नाही आहे. आणि जो खालचा रस्ता आहे तो सिंगल वे रस्ते आहेत, कुठे डबल आहेत कुठे सिंगल आहेत, असे रस्ते आहेत. आणि हा मोठा हायवे हा सरळ रत्नागिरी जातो. थोडासा ताप होईल पण या मोठ्या रस्त्यानंच जाऊ, राहिल्या रस्त्यानं नाही जाणं, फक्त मोठ्याच रस्त्यानं जावं लागेल. इथून काय फक्त 4 किलोमीटरचा फरक आहे जास्त, इकडून तेवढंच कमी होणार आहे, बाकी काही विषय नाही.
हा, आणि इकडे हातात रस्ते आहेत.
आतमध्ये रस्ते आहे थोडे. चालते, या रस्त्यानेच जातो. धन्यवाद दादा. आपण या रस्त्याने चाललो आता, पाहू शकता हा रस्ता किती डेंजर चढ आहे रस्त्यानं, आणि असा चढ आणि आपण या रस्त्याने चाललो आता, सायकल ढकलत ढकलत आपली. आणि अडी एक मला काहीतरी दिसलं हे बा, काजूचं झाड, जे की आपण काजू खातो त्या काजूचं झाड दिसलं हे पा. हे अशा प्रकारे काजू लागतात ते, हे पा. आणि याले बनवले जाते अलग प्रकारे आणि तेव्हा ते खायासाठी तयार होतात. त्यातून अलग काढल्या लागतात ते, काढल्यावर खायासाठी तयार होतात. तर हे काजूचं झाड आहे, पाहू शकता.
तर हे सगळं सगळं काजूचं झाड आहे, मस्त एक नंबर. चला मित्रांनो, आता निघूया रस्त्यानं समोर. मस्तपैकी असा हायवे आहे.
भाऊ.
भाऊ, मी तर शेगावचा आहे. गेले 6 महिने झाले संपूर्ण भारत यात्रा करू.
होय का?
आतापर्यंत 14 स्टेट कंप्लीट करून एक देश कंप्लीट केलं, Nepal.
हां, होय का?
आणि आता इथं मुंबईला चाललो. हां,
यूट्यूब चॅनलचं नाव काय?
Datta mh28,
Datta.
mh28
किती फॉलोअर्स आहेत?
MH28 म्हणजे Maharashtra 28 28 म्हणजे बुलढाणा.
followers MH 28. हां, बुलढाणा.
मला वाटतं I think मी तुला ह्याला Instagram ला फॉलो करतो. I think करतो मी तुला.
हा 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 का?
हां,
Instagram वर काय आपले 26,000 फॉलोअर्स आहेत.
I think मी तुला इंस्टाला फॉलो करतोय. दत्ता MH 28 ना?
हां,
I think मी इंस्टाला करतोय तुला फॉलो. एक मिनिट दाखवतो. फॉलो.
एक सर्च करा ना वर दत्ता पुरकर, लगेच येऊन जाईल.
मला आठवतंय, मी फॉलो करतोय ना भाई. तुला एक फॉलो करतोय आणि तो दुसरा एक आहे ना तिकडे.
गणेश MH 45 rider. ते की अरुणाचल, हां, अरुणाचल अरुणाचल प्रदेश, हां, गुवाहाटी, बरोबर.
हा MH 45, हा MH 45. तो आता तिकडे गुवाहाटीला आहे. आता तो गुवाहाटीला आहे, कुंभमेळा येऊन गेला परवा.
हां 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 MH 20.
दत्ता.
आम्ही दोघंजण सोबत होतो Nepal मध्ये. ते तिकडे गेले होते भूटानला आणि मी इकडे आलो होतो भारतामध्ये.
हा काय? MH
28.
MH 28, Datta MH 28 ना?
हां हां, दत्ता MH 20.
Dattaji Punaji Purkar.
हां
MH 45ला मी फॉलो केलं, तुला फॉलो केलं नव्हतं भाई.
हा,
चल, बेस्ट ऑफ लक.
चालते, धन्यवाद.
काय म्हणतात, जेवला का?
नाही, जेवण नाही केलं, कारण की बरोबर जेवण हॉटेल भेटलीच नव्हती मला. आता कमी जास्त एक 60 ते 70 किलोमीटर आता सायकल ढकलाच लागते इकडून, तर आपली सायकल चालतच नाही.
नाही, हा कोकण पट्टा आहे, इथं ढकलायलाच लागणार.
ढकलायला लागेल, चालणारच नाही.
हो,
बरं बरं बरं.
आता कुठे जाणार?
चालणार नाही. आता इथून हा एवढा पीस मारला ना तर लेवल पट्टा तुला लागतो तिथून
हां हां, बरं बरं बरं.
आता आता कुठे जाणार?
एक.
आता सध्या रत्नागिरी जातो, रत्नागिरीहून मग गणपतीपुळे, मग आपलं रायगड, रायगड गेल्यावर पुणे, आता मुंबई.
ओके,
रत्नागिरी राहायची व्यवस्था पाहिजे.
रत्नागिरी राहायची व्यवस्था, एक मित्र आहे, त्यांनी केला होता कॉन्टॅक्ट.
आता कुठे थांबणार?
आता सध्या जडी जागा भेटली तरी
चल की माझ्या घरी, चल की माझ्या घरी.
नको नको, राहू दे.
अरे ओणे तर जवळ, इथून 10 किलोमीटर आहे, 6-5 किलोमीटर.
इथून एक 6 किलोमीटरवर,
मस्त रेस्ट कर, सकाळी उठून जा आरामशीर.
तसं करू का?
हां, माझ्या घरी पण कोण नाही, चल की. काय होतं
बरं, चला मग, काही विषय
खरं होणीच चल, मस्त एक दिवस राहा माझ्याकडे.
नाही. बरं बरं.
मला आवडतं नाही, कारण का मी पण माझा ॲक्च्युली मागे ॲक्सिडेंट झालं म्हणून, नाही तर मी आता दसऱ्याला मी पूर्ण ऑल India माझी ट्रिप होती त्या गाडीवरून, पण थोडासा माझा प्रॉब्लेम झाला.
अरे बाप, मस्त. बुलेट, बरोबर. तर मित्रांनो, विषय असा झाला की भाऊ म्हणतात की आपल्या घरी चाला.
आणि तू ये,
भाऊ म्हणतात आपल्या घरी पण कोण नाही आहे, आजच्या दिवस मुक्कामी राहा आणि उद्या पुढे जाजो. तर बघतो आता, इथून 5 ते 10 किलोमीटर आहे ना?
5च किलोमीटर आहे.
5 किलोमीटर आहे फक्त.
5 किलोमीटर, बरं बरं, चला, काही विषय नाही.
हां.
आलो दत्तापूरकर.
आला.
मग काय कसं येणार आता? गाडी सायकल घेऊन येणार ना?
सायकल घेऊनच येणार.
मग थांबतो म्हणत मी 5 किलोमीटर.
हां, बरं बरं, चालते, काही विषय नाही, आलोच. काही जास्त टाईम नाही लागणार, एक अर्धा तास, अर्धा एक तास.
हा हा, आता हा हे मारलास ना तू,
अर्धा एक तास नाही, 15 मिनिटं फक्त.
बरं, हां हां हां,
आता हा चढाव चढलास ना बा की पुढे तुला उतार आहे सगळा आणि पुढे मग एक चढ आहे फक्त.
बरं बरं, चालतं चालतं चालेल.
5 किलोमीटर
चालेल चल.
हां, कुठलं गाव?
थांबतो पुढे मी हायवेला, ओनी
ओणी
बरं बरं, हायवेला
ओनी
ओणी ओणी इथं
थांबा, काय विषय.
हायवेला
वर हायवेलाच थांबतो आम्ही. चला
बरं बरं, चालतं.
ये, मस्त जेवू आहे.
हो. तर चला मित्रांनो, आता जास्तीत जास्त 5 किलोमीटर गाव आहे, ते दादा म्हणले की या म्हणून तिकडे, तर चला जाऊया त्यांच्याकडे. तर खरंच हे कसं सांगताना एक असं अतिशय त्यांना पण खुशी वाटली. ते म्हणले की माझ्या घरी कोण नाही मेन म्हणजे, चल म्हणले आता तू, आपण तिघंजण आहे म्हणले, आपली गाडी आहे निवांत फिरू म्हणलं, तुमची इच्छा जशी. आता काय बोललं, महादेवानं आपल्याकडे पाहिलं, मी काय बोललो तरीच की महादेव आपल्याकडे लक्ष ठेवतात, आपल्याला महादेव चांगल्याच ठिकाणी थांबवतील. आणि मित्रांनो मेन गोष्ट म्हणजे माणसाची ओळख, माणसाचा टीका, जो की माणूस टीका लावते ना, टीका माणसाची ओळख, बाकी काही नाही. तर चला जाऊया आता.
मी येऊ का मग?
मी आता 40 फॉलो करतोय.
बरं बरं बरं, हां, आम्ही दोघं जण आहे ना सोबतच नेपाळला गेलो होतो, पण ते म्हणे मी भूटानला जातो म्हणत, पण भूटानला जाणं तेव्हा माझ्या काही जुळत नव्हतं.
हा काय? हा अच्छा,
हां, म्हणलं जाऊ दे, मी आता आपल्या भारतच खूप मोठा आहे, भारतामध्ये राईड मारतो, तुम्ही या म्हणलं भूटान. मग ते तिकडे गेले.
आपण काय करूया 15,000 किलोमीटर तुला मी चालणार आता करणार ना.
मित्र, आम्ही जून महिन्यापासून राईड करणार ना पूर्ण 3 महिने.
जेवण वगैरे केलं त्या हॉटेलवरती मस्तपैकी सर, आणि त्यांच्या घरी चाललो आता. ते म्हणले चल म्हणलं घरी जा, आजच्या दिवस घरी झोप आणि उद्या सकाळी निघून झोप. म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही. आणि उद्या रत्नागिरी गणपतीपुळे पोहोचून जाऊ आपण. तर उद्याचं बघतो आज संध्याकाळी नियोजन काय होते, तर उद्याचं उद्या पाहू. पण आज तर संध्याकाळी त्यांच्या घरी जातो मस्तपैकी, तिचा आराम करू आणि उद्या सकाळी निघूया तिथून. तर चला चालले समोर त्यांच्या मग मग आपण. मित्रांनो आता भाऊच्या घरी आलो, सायकल समोरच उभी करायला बघू शकता. तर चला आता थोडा वेळ आराम करतो मस्तपैकी. बसा ना बसा ना, कोण उठले?
नाही, बसा बसा बसा, तुम्ही बसा, मस्त आराम करा व्यवस्थित.
बरं बरं. तर चला मित्रांनो थोडा वेळ आराम करतो आता आणि मग बघू. कामं तर खूप राहिले अजून, व्हिडिओ एडिटिंग करायची आहेत.